सुंदरगाव नावाचे एक टुमदार गाव होते. हिरवीगार शेते, खळाळत वाहणारी नदी आणि प्रेमळ माणसे यामुळे गाव नेहमी आनंदी असायचे. त्याच गावात गंपू नावाचा एक भोळा गडी राहायचा. गंपूचा जीव त्याच्या राणी नावाच्या बकरीमध्ये अडकलेला होता. एके दिवशी सकाळी सकाळी संपूर्ण गावात गोंधळ उडाला. गंपू माझी राणी, माझी राणी कुठे गेली असे म्हणत जीवाच्या आकांताने ओरडत फिरत होता. त्याचा आवाज ऐकून गावातील लाडू आणि शिदू ही दोन लहान मुले खेळता खेळता त्याच्याजवळ आली. काय झालं गंपू काका, एवढं का ओरडत आहात? लाडूने काळजीने विचारले. अरे, माझी राणी सापडत नाहीये. मी तिला आंब्याच्या झाडाखाली चारा खायला सोडलं होतं. परत आलो तर ती तिथे नव्हतीच. नक्कीच कोणीतरी चोरून नेलंय तिला, नाहीतर जंगलातला लांडगा घेऊन गेला असेल, असं म्हणत गंपू रडायलाच लागला. त्याचं रडणं बघून मुलांनाही वाईट वाटलं. पण शिदूच्या डोक्यात एक विचार चमकला. तो म्हणाला, गंपू काका, रडू नका. गावात अशी कोणतीच अडचण नाही जी chatur hirabai सोडवू शकत नाही. चला, आपण त्यांच्याकडे जाऊया. तिघेही धावत पळत हिराबाईच्या घराकडे निघाले. hirabai आपल्या घराच्या अंगणात शांतपणे जात्यावर धान्य दळत बसली होती. तिचा शांत चेहरा पाहूनच गंपूचा अर्धा जीव भांड्यात पडला. hirabai, माझी राणी हरवली, गंपूने धापा टाकत सांगितले. हिराबाईने शांतपणे दळणं थांबवलं. तिने गंपूला पाणी दिले आणि म्हणाली, शांत हो गंपू. रडल्याने राणी परत येणार नाही, पण शांत डोक्याने विचार केल्यास ती नक्की सापडेल. चल मला दाखव, तू तिला शेवटचं कुठे पाहिलं होतंस? सर्वजण त्या आमऱ्याच्या झाडाजवळ पोहोचले. गंपू आणि मुले इकडे तिकडे बघत होती, पण hirabai मात्र खाली जमिनीकडे बारकाईने पाहत होती. तिने जमिनीवरच्या मातीचे आणि गवताचे निरीक्षण केले. थोड्या वेळाने ती आत्मविश्वासाने म्हणाली, गंपू, काळजी करू नकोस. राणीला कोणी चोरून नेलेले नाही आणि लांडगाही आलेला नाही. तुम्हाला कसं कळलं? गंपूने आश्चर्याने विचारले. हिराबाईने जमिनीवरच्या पाऊलखुणांकडे बोट दाखवले. हे बघ, इथे राणीच्या पायांचे ठसे आहेत. ते अगदी शांत आणि सारख्या अंतरावर उमटलेले आहेत. याचा अर्थ ती इथे आरामात गवत खात होती. जर कोणी तिला जबरदस्तीने ओढून नेले असते तर इथे झटापटीच्या खुणा दिसल्या असत्या आणि माती अस्ताव्यस्त झाली असती. लाडू आणि शिदू कुतूहलाने ते ठसे पाहू लागले. आता आपण या खुणांच्या दिशेनेच पुढे जाऊया, असे म्हणून hirabai पुढे चालू लागली. जमिनीवरच्या खुणा जणू काही एखादी गोष्टच सांगत होत्या. काही अंतर चालून गेल्यावर त्या खुणा अचानक विस्कळीत झाल्या होत्या आणि मातीत खोलवर गेल्या होत्या. इथे बघा, hirabai थांबत म्हणाली. इथून आपली राणी खूप घाबरून पळाली आहे. जेव्हा प्राणी घाबरून पळतात तेव्हा त्यांचे पाय जमिनीवर जोरात आपटतात आणि खुणा खोलवर उमटतात. पण ती का घाबरली असेल? शिदूने प्रश्न विचारला.
हिराबाईने थोडे पुढे जाऊन जमिनीवर दुसऱ्या खुणा दाखवल्या. याचं उत्तर इथे आहे. राणीच्या खुणांच्या शेजारीच दुसऱ्या प्राण्याचे पायांचे ठसे आहेत. हे ठसे कुत्र्याचे आहेत. नक्कीच एखादं कुत्रं तिच्या मागे लागलं असणार आणि त्या घाबरून आपली राणी जीव वाचवण्यासाठी पळाली. हिराबाईनं आजूबाजूला नजर फिरवली. समोरच्या बाजूला कुंभाराची एक जुनी पडकी झोपडी होती. बकरीच्या पायांचे ठसे त्या झोपडीच्याच दिशेने गेले होते. घाबरलेला प्राणी नेहमी लपण्यासाठी सुरक्षित जागा शोधतो, hirabai म्हणाली. मला खात्री आहे राणी त्या झोपडीतच लपली आहे. एवढे ऐकताच गंपू झोपडीच्या दिशेने धावला. त्याने हळूच झोपडीचा दरवाजा उघडला. आतल्या कोपऱ्यात राणी भेदरलेल्या अवस्थेत उभी होती. गंपूला पाहताच ती आनंदाने बॅ बॅ करून ओरडली. गंपूचा आनंद गगनात मावेनासा झाला. त्याने धावत जाऊन राणीला प्रेमाने मिठी मारली. आपली लाडकी राणी परत मिळाल्यावर गंपूने हिराबाईचे खूप आभार मानले. परत येताना लाडू हिराबाईला म्हणाला, hirabai, तुम्ही किती हुशार आहात. तुम्ही फक्त पायांच्या ठशांवरून सगळं काही ओळखलं. hirabai प्रेमळपणे हसली आणि म्हणाली, मुलांनो, यात हुशारीपेक्षा जास्त निरीक्षण महत्वाचे आहे. निरीक्षण म्हणजे फक्त डोळ्यांनी बघणे नाही, तर जे दिसतंय त्यामागचा अर्थ समजून घेणे. प्रत्येक गोष्ट आपल्याला काहीतरी सांगत असते, फक्त आपण तिचं बोलणं शांतपणे ऐकायला हवं. त्या दिवशी लाडू आणि शिदू एक नवीन गोष्ट शिकले होते. कोणतीही समस्या सोडवण्यासाठी शांत डोक्याने आणि बारकाईने निरीक्षण करणे किती महत्वाचे असते.